ह्या संपला वाटतं.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या डेली व्लॉग्समध्ये Niru Op चॅनलवरती. तर आज आपण मम्मीसोबत बनवणार आहोत चिकन रस्सा. तर आता आमच्यासोबत जोडले राहा चिकन रस्सा बनवूपर्यंत. तर आता सकाळचं वाजलं साडे अकरा आणि मी आताच उठलेलो आहे आणि आता आम्ही चिकन रस्सा बनवणार आहोत. तर बघा तुम्ही या चॅनलवरती. चला,
मी त्याच्यात याला
काय टाकलास मम्मी आता?
कांदा लसूण मी येते आधी पटकन. डबल
मम्मी घाटेल देता लगेच नाही. आता आपल्याला ढवळाचं काम दिलाय, कांदा मारायला. आपल्याला ढवळाचा ढवळाचं काम दिलंय, कांदा मारायचा. कांदा लसूण मारू. कांदा आता झालाय मारून. मम्मीच कापते टांबाट.
सुरी बघू सुरी गरम आहे.
बंद करते काय गॅस?
नको.
पेस्ट नाही करस काय?
आता पेस्ट
जातोच होईल रे कोणा बा.
छोटी आहे.
या उरुशी टांबाटी
बाजारात अशी झालेली आहे.
हा
बाजारात अशीच आलेली आहे.
हे शेट नाही यायला. झटपट काम आहे तुझा.
माझी झाली घाई.
का
पप्पू शेतीन जेवायला भाकरी खावायला नाश्ता, कपड पाणी भांडी लादी
एवढा काम करतेस दिवसभर?
घाई होते मग आता परत लगेच डबा करायला लागेल.
अजून आपण काय काय टाका शिकणार?
चिकन मसाला, जरा तिखट मसाला, हळद, अख्खा मसाला, खोबरा, हा तिखट मसाला आम्ही हाच वापरतो दुकानावर रेडीमेड.
घाटी मार.
तिखट असला तर कमी टाकायचा, हळद थोडी जास्त टाकायची. एव्हरेस्ट गरम मसाला, हळद, मसाला हाच आम्ही वापरतो.
हल्ले हे मसाला कधी जाम टाकतोस तू नाही, तिखट नाही काय?
रस्सा नको आहे गव्हाला, ह्याच संपला वाटतं.
झाली रेसिपी.
बघते का आधी बारीक केला होता ना
दुसरा सिलेंडर नाही आला तुला इथे लावता.
अंदाज. थांब, माचीशी आधी पेटते बघते.
इथं आहे कांड झालाय गाईस, गॅसच संपला आमचा रेसिपीचा. तर असंच कालवा लागेल.
गॅस आहे आणलेला, गॅस आणलेला आहे, संपला.
हा संपला गॅस.
दुसरा लावतो.
आता गाईस आमचा गॅस संपलेला आहे. आता दुसरा सिलेंडर लावते मम्मीच. काय काय टाका सांग आता, इकडे बघ.
कांदा, लसूण, तांबाटी पेस्ट.
आता अजून काय काय टाकायचं या?
आता यान वाटण टाकायचं.
पहिले चिकन नाही, चिकन नको टाकू. आता चिकन टाकलेलं आहे.
पाणी थोडा जास्तच टाकायचा, मग रस्सा लागतोय ना
आपल्या रस्सा कोणला लागते?
त्यांना दोघांना रस्सा
मी खाईन काय एकटा चिकन यावरा?
नाही खावायचा
काय नाही खायचं
त्यांचा.
मग मी खाऊ नाही शकत यावर चिकन एकटा.
तुझं मनाला माहिती, तुझा तुझ्या पोटान काय आहे कसली मातेचं मनाला माहीत.
<laughs> आता झाकण ठेवलंय. आता यान काय टाकलंस मम्मी तुम्ही?
वाटण टाकलं, खोबरं आणि अख्खा मसाला.
आता किती मिनिटं ठेवायचं आहे आपल्याला?
पंधरा मिनिटांनी होईल.
पंधरा मिनिटांनी रेडी.
चिकन लवकर शिजतं, मटण नाही लवकर शिजत.
चिकन रस्सा बनवलेला आहे आता टेस्टी. मम्मीचा एक नंबर लागतो. आता झाकण ठेवलं का उघडं ठेवतं?
बटाटे,
तर इथे बटाटी कापायला घेतली ब्रदरसाठी.
ही बटाटे लवकर शिजत नाही, लवकर टाकते.
शिजत नाही का ही बटाटी लवकर?
ही बटाटे वलसूर आहेत ना, तर शिजता शिजत नाही.
कसं वाटतंय चिकन?
दणदणीत. टेस्ट कशी लागेल मग याची?
आता तू खाशील तो आहे, मी नाही खात.
तू नाही खास काय?
नाही. डब्यावर.
मस्त वाटते, फ्रेश फ्रेश नाही.
हम्म. बटाट, शेपटाची शेंग.
बटाट शेवटरी शेक ना.
चांगलं चांगला लागतो. वांगा असं शिजल्यावर मीठ टाकायचं, कारण अगोदर टाकल्यावर आवालतं चिकन किंवा मटन, म्हणून शिजल्यावर टाकायचं मीठ.
मग आता शिजावं आलाय का यो?
शिजलाय बहुतेक. साधाशी सिंपल रेसिपी.
तुझा भारी लागते चिकन खायला.
लागतं पण टेस्ट. कसा बघू, खाल्यावर तरी बरं वाटतंय. वाटतं शिजला म्हणून. मी खात नाही, त्याच्यामुळे मी अशी बघते.
मी सुकट कधी बनवशील?
आत्ता लगेच.
झालं का आपलं चिकन?
तू जेवतस काय?
मग
झालं.
आता झालेलं आहे आपलं चिकन, उकडी पण आलेली आहे, एक नंबर.
थोडासा रस ठेवायचा, नाही तर मग आटतो तो रस्सा.
हम्म. माझा गॅस बंद.
देऊ तू तुला देऊ का हे बनवू, सुकट बनवू?
दे. नको दे, चिकनशीच झाला नाही चिकन. आता नंतर बनवणार सुकट मम्मीस. आता या सुकट खावाला. पहिले चिकन खातो मी कडकचे. त्यावेळी चिकन भाकरी खावाला तर मी खातो आणि तुम्हाला भेटतो नंतर. बघा कसला भारी झालाय मंडळी. हो बघा कसला माणूसने भारी चिकन भाकरी बनवलाय. आता खातो आणि तुम्हाला नंतर भेटतो. चला.
बघा जवळ्याचा कालवण.
भारी वाटतंय.
शेत साधीच आहे रेसिपी.
त्या मंगेश टाकास त्यावरच ना सामान.
ते टाकायचं फक्त कमी थोडासा टाकायचा, कारण चिकन जास्त होता ना आणि हा कमी आहे, त्याच्यामध्ये कमी टाकला.
बोल.
बघा जवळ्याची रेसिपी.
हे बघा झालेलं आहे जवला एक नंबर.
सा खाऊन बघ.